नेर येथील धनसिंधू टेंडर्स कडून नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर कापूस खरेदीस प्रारंभ. घटस्थापनेच्या मुहूर्तावर पांढऱ्या सोन्याला मिळाला सहा हजार शंभर रुपयांचा भाव. धुळे तालुक्यातील नेर येथील धनसिंधू टेंडर्स कडून नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर कापूस खरेदीस प्रारंभ करण्यात आला आहे. तसेच नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर दुसऱ्या दिवशी कापूस खरेदी सुरू केली असून यात शेतकरी वर्गाला सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात आला आहे. तसेच दरवर्षाच्या तुलनेत नवरात्र उत्सवाच्या दिवशी चांगला भाव मिळत असल्याने नेर येथील शेतकरी वर्गांनी समाधान व्यक्त केलं आहे. तसेच नेरगाव हे सुरत नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील रस्त्यालगत असून नेरसह परिसरातील पंचक्रोशीत अनेक गावे असून शेतकरी कापूससह पिके विविध पिके घेतात. परंतु सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे कापूस ओला निघत आहे. त्यामुळे कापूस खरेदी माल बघून योग्य तो भाव शेतकरी वर्गाला देण्यात येईल. तर काहीशा प्रमाणात शेतकऱ्यांचा कापूस वेचणी सुरू झाली आहे. तसेच धनसिंधू टेंडर्स खरेदी विक्री केंद्र मालक श्री देविदास धनराज भदाणे, किशोर धनराज भदाणे यांनी नवरात्र उत्सवाच्या मुहूर्त साधून दुसऱ्या दिवशी सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल दराने कापूस खरेदी केला आहे. तसेच देविदास भदाणे यांनी म्हटलं की बळीराजा हा देशाचा पोषणदार आहे. बी बियाणे, खते, फवारणी व वेचणी तसेच मेहनत पाहता बळीराजाचे मोठे कष्ट आहे, असे यावेळी म्हटलं आहे. यावेळी देविदास भदाणे यांनी सांगितले आहे, कापूस शुभारंभावेळी नेर गावातील शेतकरी, व्यापारी वर्ग, ज्येष्ठ नागरिक, नेर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.